मी शिवाजीराजे भोसले बोलतोय. ह्या सिनेमाचा मला अपमान करायचा नाही आहे. हा सिनेमा कम्प्लिटली छत्रपती शिवाजी शहाजी भोसले यांचा सिनेमा आहे. मराठी माणसाला म्हणतात ना, अरे घाटी लोक आहे सोसायटी में जगा नाही आहे, की मी असं बसून बेडवर डिप्रेशन पाहिजे का तुम्हाला? मग तो म्हणाला ओके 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 असं.
Punha Shivajiraje Bhosale या चित्रपटाच्या निमित्तानं महेश सर आत्ता माझ्याबरोबर आहेत. खरं तर दणक्यात सगळीकडे मुलाखती चालू आहेत आणि व्हायरल होत आहेत बातम्या त्या मुलाखतीवरनं झालेल्या. कसे आहात सर? व्हॉट्सअप काय चाललंय?
मी खूप वर्षांनी मी असं एक्सायटेड आहे. म्हणजे एक लहान मुलाला एक्साइटमेंट आहे जशी माझी एक्साइटमेंट आहे, कारण खूप वर्षांनी एक विषय जो माझ्या खूप क्लोज होता, जो मला खूप डिस्टर्ब करत होता, जो मला खूप अस्वस्थ करत होता, तो मला सिनेमात मांडता आला. कारण खूप वर्षात मला ते हे सापडत नव्हतं. एक ना आपल्याला त्याचं सोल्युशन सापडायला लागते का सिनेमा मी कसा मांडायचा, आणि तो मला सापडला आणि मला तो मांडता आला. मला त्या सिनेमाचं बजेट मोठं होतं आणि मला कोणीतरी एक प्रोड्युसर उभा राहिला देवासारखा, ज्यांनी मला म्हणाला कर तू. बरं, तुम्ही प्रोड्युसरला जेव्हा सांगता ना विषय का रे, विषय जबरदस्त लव्ह स्टोरी आहे, ती अशी सैराटसारखी लव्ह स्टोरी आहे, किंवा जबरदस्त असा ॲक्शन पिक्चर आहे, मुळशी पॅटर्नसारखा पिक्चर आहे जबरदस्त. ह्या पिक्चरमध्ये मी त्यांना काय सांगत होतो की शेतकरी आत्महत्या, शंभरपैकी अठ्ठ्याण्णव लोकं पळाली असती, हे त्या दोनमध्ये जे उभे राहिले आणि बजेट मला व्यवस्थित दिलं. कारण ह्या पिक्चरमध्ये त्यांनी मला विचार काय आहे, गाणी किती आहेत? नाही नाही गाणी नाही, हिरो हिरोईन नाही आहे. मग का करतो पिक्चर? कारण म्हटलं मला पॅशन आहे आणि त्यांनी मला करू दिलं. आणि सगळी ज्या गणितं जुळून येतात ना, तर मी भयंकर एक्सायटेड आहे. आता फक्त बस माझ्या महाराष्ट्रातल्या लोकांनी फक्त ते बघून ठरवावं कसा आहे पिक्चर.
ट्रेलरवर जर आपण कमेंट बघितल्या तर लोकांनी इतक्या प्रेमळ कमेंट केल्या आहेत ना की शेतकऱ्यांच्या हक्काचा विषय किंवा शेतकऱ्यांची व्यथा मांडणारी गोष्ट अखेरीस येते. म्हणजे मुळशी पॅटर्न नंतर जर कोण शेतकऱ्यांचं दुःख दाखवत आहे आत्ता तर ते महेश सर दाखवत आहेत. ॲक्च्युली ना सेज it all sir की लोकं किती या पिक्चरची वाट बघतायत. पण मला सांगा की आपण आधी केला शिवाजीराजे भोसले बोलतोय, त्याच्यातलं वाक्य एवढं हिट झालं की गर्व आहे मला मी घाटी असल्याचा, आणि आत्ता शेतकरी आत्महत्या. असं असतं ना की आता जर मी दुसरा पिक्चर आणतोय, हा पार्ट नाही, हा एकदम वेगळा पिक्चर आहे, काय दाखवावं? सो हे आधीपासूनच फिक्स होतं जर मी दुसरा केला तर हाच विषय?
नाही, एकतर हा दुसरा पिक्चर नाही आहे. मी शिवाजीराजे भोसले बोलतोय ह्या सिनेमाचा मला अपमान करायचा नाही आहे. त्याला त्याचा एक इंडिपेंडेंट सिक्वल असावा जो आता माझ्या डोक्यात नाही आहे. त्यांनी ह्या पिक्चरवर का अवलंबून राहावं? हा पिक्चर त्या पिक्चरची काही घेणं देणं नाही आहे. त्या पिक्चरमध्ये हिरो कोण होता जगाला माहिती आहे, ज्याचं नाव दिनकर भोसले होता आणि तो रोल केला सचिन खेडेकर या माझ्या मित्राने. अप्रतिम तो सिनेमा अप्रतिम होता.
त्याच्यात शिवाजी महाराज फक्त सचिनला दिसतात. आता माझं लिहिताना असं होतं की तो मराठी माणसाचा आवाज आहे जो मराठी माणसाला ऐकायला येत नाही, त्याला आपण एक रूप दिलेलं जे छत्रपती शिवाजी महाराजांचं होतं. त्या पिक्चरमध्ये मी कुठेही म्हटलं नाही की ते खरंच आलेले त्याच्या आयुष्यात का नाही आलेले. It could have been his, काय म्हणतात त्याला, इन्स्पिरेशन, जे त्याला त्यांनी रूप दिलेलं. हा सिनेमा कम्प्लिटली छत्रपती शिवाजी शहाजी भोसले यांचा सिनेमा आहे. त्यामुळे तिथेच सगळं पहिलं संपतं की हा सिनेमा त्याचा सिक्वेल असूच शकत नाही. आणि तो सिनेमा शहरी मराठी माणसाचं एक काय म्हणतात त्याला, त्याने एक्सेप्ट केलं की नाही रे माझं असंच आहे, आणि त्याला त्याच्या कॉन्शियसनी ज्याचं रूप महाराज आहेत त्यांनी जागं केलं कॉन्शियसमध्ये आणि त्यांनी ठरवलं की मी लढणार. हा सिनेमा माझा माझ्या बळीराजाच्या आत्महत्येबद्दल आहे. आणि आज महाराष्ट्राची, बरं महाराष्ट्र जो आपला घडला तो कोणाच्या स्वप्नातनं घडला आहे? शिवाजी महाराजांच्या. तो घडवण्यासाठी, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी हजारो मावळ्यांनी आपलं रक्त सांडले, आपला जीव दिला आहे. तर त्या महाराष्ट्राकडे आज जर का त्यांनी ते पुन्हा जे आहे ते सोळाशे ऐंशी नंतर महाराज आज पहिल्यांदा पृथ्वीवर आलेत, ते पुन्हा शिवाजीराजे भोसले. तो पुन्हा म्हणजे त्या पिक्चरचा पार्ट नाही आहे, तर तो पुन्हा ते आले सोळाशे ऐंशी नंतर. आणि आज जर का त्यांनी बघितलं महाराष्ट्राची स्थिती तर त्यांचं काय होईल, हा थॉट आला आणि मी तो सिनेमा लिहिला. आणि मला जो विषय खूप वर्ष भेडसावत होता तो मला छान प्रकारे मांडता आला.
आता ट्रेलरमध्ये आपण जे संवाद बघतोय ना सर, प्रत्येक संवाद, मग तो त्रिशा कडचा असू देत किंवा सिद्धार्थ स्वतः महाराजांच्या तोंडातून निघणारा डायलॉग असू देत, अक्षरशः काटे येत आहेत अंगावर. इतकं सुंदर लिखाण आहे या चित्रपटात.
आणि तुम्ही तर अजून फक्त त्याचं टिप बघितलं आहे. म्हणजे हा सिनेमा ना म्हणजे सगळ्यांनीच, म्हणजे महाराजांचं मी ज्यावेळेला सिद्धार्थला मी साईन केलं तेव्हा त्याला म्हटलेलं की हे अत्यंत चिडलेले महाराज आहेत, त्यामुळे तुमची मेथड ॲक्टिंग विटिंग काही नाही, ते महाराजांनी असेच महाराज हवेत. आम्ही लिहिलाय पण खूप चिडून, कारण ते चीड येण्यासारखीच गोष्ट शेतकरी आत्महत्या ही. आजची महाराष्ट्राची स्थितीने चीड येणारच. आज महाराष्ट्रात ज्यावेळेला महाराष्ट्राच्या राजधानीत ज्यावेळेला मराठी माणसाला म्हणतात ना, अरे घाटी लोक सोसायटी में जगा नाही, ह्याच्या इतका मोठा अपमान नाही आपल्याच राज्यात आपल्या मराठी माणसाचा.
तर ती चीड खूप होती, ती मला ह्याच्यात म्हणजे माझं कॅथॅर्सिस झालं. ह्या सिनेमा लिहिल्यानंतर मला थोडंसं आता जी चीड खूप वर्ष साठलेली ते मला ह्या सिनेमात मांडता आली.
आत्ता सध्या जे आपण ट्रेलर तर अजूनही ट्रेंडिंगमध्ये आहे, त्याच्याशिवाय सिद्धार्थच्या लुकची इतकी चर्चा आहे, नेव्हर सीन बिफोर. त्याच्यानंतर ना सगळ्यात जो मोठा प्रश्न मलाही पडला होता की जेव्हा सिद्धार्थ बोडकेचं नाव ऐकलं की तो साकारतो छत्रपती शिवाजी महाराज, मी त्याला आत्ता विचारलं की तुला असा प्रश्न पडला होता का की माझी निवड कशी? सर काय उत्तर द्यायला आवडेल, सिद्धार्थ बोडकेची निवड कशी?
सिद्धार्थ बोडके हा सी मी मी नाटकापासून लांब असलो तरी मी नाटकाची माहिती ठेवत असतो कायम. माझं प्रोडक्शन कंपनी, माझी नाटकं चालू असतात, पण मला पर्सनली आत्ता खूप वर्षांनी मी एक नाटक डिरेक्ट केलं, पण मला नाटकाबद्दल कोण आहे ॲक्टर, काय ॲक्टर ह्याची मी जाण ठेवत होतो. आणि सिद्धार्थ बोडकेचं माझं अनन्याचं काम मला माहिती होतं. सिद्धार्थ बोडकेचं मी दृश्यम टूमधलं काम बघितलं होतं, पण त्या काही कामाने मी सिद्धार्थ बोडकेला पाहिला तेव्हा मला असं वाटलं की मला हा करेक्ट शिवाजी महाराज वाटतोय. तसं नाक, आणि त्याला म्हटलं फक्त दाढी मेंटेन कर, आणि त्याला मी बोलवलं भेटायला. आणि तोपर्यंत तो देवमाणूसमध्ये पण नव्हता. म्हणजे काही लोकांना वाटतं मी देव देवमाणूस मी बघून त्याला इम्प्रेस झालो. आता इनफॅक्ट मी तुला एक वेगळी गोष्ट सांगतो, मी त्याला ओके केला आणि देवमाणूस त्या रोलचं कास्टिंग व्हायचं होतं. आणि एक दिवस आम्ही शूटिंग करत होतो, तर मला आमचा डिरेक्टर बोलला की अरे आपण ह्यांना घेतोय. तर मला ना माझ्या मनात पाल चुकचुकली की हा इतका निगेटिव्ह रोल करतोय, मग मी ह्याला पिक्चरमध्ये घेऊ का नको. पण नंतर मी विचार केला, एक ॲक्टर ॲक्टर आपलं काम करत असतो, त्यामुळे तो असं पण नाही की त्या पिक्चरमध्ये बघून मग त्याला घेतला. मला खूप लोकांनी सांगितलं अरे कोणतरी बघ ना दुसरा नाववाला. मी म्हटलं रे there is no such thing as नाववाला, एक तर ॲक्टर असतो किंवा नसतो. तर खूप लोकांनी बरं पहिला जेव्हा मी तारखेचा टीजर, म्हणजे दिवाळीत आम्ही येतो असं जेव्हा एक छोटासा टीजर सोडलेला, डेट अनाऊन्समेंट, त्यावेळेला खाली काही कमेंट्स आल्या पण होत्या, असं पण हिरो कोणतरी वेगळा पाहिजे होता. <laughs> तर मी हसलो, कारण मला माहिती होतं त्यांनी काय डिलिव्हर केलं आहे ते. म्हणजे मला आठवतं तुमचा तेव्हा जन्मही झाला नसेल, मग तेव्हा तू तुझ्या आईवडिलांच्या विचारात पण नसशील. हे एकोणीसशे पंच्याहत्तरची गोष्ट सांगतोय मी. ज्यावेळेला मी कॉलेजमध्ये होतो आणि मी पहिल्या दिवशी शोले बघितला, तर थिएटरमध्ये एकच बोंब होती, हा कोण आणलाय धरून. त्यावेळेला डॅनी, अमरीश पुरी हे सगळे असताना हा कोण आणलाय, अरे सांबा भंडारा.
तर तो रमेश सिप्पीने त्यावेळेला विचार केला असताना की नको तो we would have missed a fabulous actor called Amjad Khan. तर तसं आहे हे, हा पिक्चर बघू दे, Siddharth is here to stay.
खूप मस्त आणि खूप उत्सुकता आहे या चित्रपटाची. पण सर मला सांगा, जुनं फर्निचर झाला तो इतका प्रेक्षकांना आवडला, तुम्ही देवमाणूस चित्रपट आणला, वीर दौडले सातवर सुद्धा काम चालू आहे, हा चित्रपट, या सगळ्यामध्ये तुम्ही दमत नाही का एवढं प्रमोशन करून, वेगवेगळ्या विषयांवर काम करून ही एनर्जी लेवल कशी मेंटेन करताय सध्या?
आणि मला वाटतं थोडंसं थोडंसं मला वाटतं की देव has been partial to me. म्हणजे आफ्टर ऑल दिस, मी आता I am sixty eight running, मी कॅन्सरच्या एका मोठ्या ऑपरेशनमधनं बाहेर पडलो आहे, मला तीन स्टेंट्स आहेत, पण there is something, मला वाटतं मला थोडंसं त्या देवाची इच्छा असावी आणि प्रेक्षकांचं प्रेम असावं की कुठेतरी मला ते त्यांच्या प्रार्थनेत ठेवत असावे. पण मला ना, मी एक मिनिट बसू शकत नाही. मला कधी कधी ना आपण झोपतो ना तर मला टाईम वेस्ट वाटतो. मी झोपताना हाच विचार करतो की पटकन सात वाजू दे, आणि मी कितीही वाजता झोपलो तरी मला सातच्या आतमध्ये उठतो, मी उठतोच. आणि I think हे सगळे करू शकतात. एक आयुष्य मिळतं ग, तर ते वापरून घ्या. आता आता काही फार राहिलं नाही आहे, तर त्याच्यात ते जेवढं मिळतं तेवढं करण्यात. आणि मला ती energy I don't know, God gift आहे ती. म्हणजे माया काय, मी काही त्यासाठी खाल मेहनत केली नाही की मी व्यायाम करत नाही की मी डाएट पाळत नाही. त्यामुळे ते मला वाटतं कुठेतरी तुमचं इथून तुम्ही तो विचार केला तर तुम्ही करू शकता, तर सहज शक्य आहे. म्हणजे मी मला कॅन्सर झाला तेव्हा पण मी डॉक्टरनी आम आमच्या बायकोला विचारलेलं की, कारण मी तिकडे धमाल करत होतो आणि तो आला आणि मी टाईमपास करत होतो कोणावर तरी, आणि तसं आला आतमध्ये आणि तो मेधाला म्हणाला, अहो याला माहिती आहे का याला काय झालं आहे? तर मी ना चिडलो तयार, म्हटलं तुम्हाला काय हवं आहे की मी असं बसून बेडवर डिप्रेशन पाहिजे का तुम्हाला? मग तो म्हणाला ओके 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 सॉरी. तर मला वाटतं मी कॅन्सरमधनं पण क्युअर झालो ना because of my will power. म्हणजे माझं काही माझं काही कॉन्ट्रीब्युशन will, तुमचं विल पाहिजे टू do something, आणि ते होतं.
Wow sir, keep inspiring us. Thank you so much आणि खूप शुभेच्छा या नव्या चित्रपटासाठी. असं छान छान चित्रपट बनवत राहा. All the very best.
Jai Maharashtra.